शहरामध्ये आज ठिकठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहे आणि ज्या ठिकाणी पश्चिम विभागामध्ये नाशिक महानगरपालिकेचा फिल्ट्रेशन प्लांट आहे त्या ठिकाणी प्रचंड खड्डे, म्हणजे रस्ताच शिल्लक राहिलेला नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे आज नागरिकांची देखील मी भेट घेतली आणि नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या सोबत तातडीने ह्या विषयाच्या बाबतीमध्ये हे रस्ते आम्ही धरायला लावलेले आहेत. परंतु आज पावसाळ्याच्या तोंडावरती या रस्त्यावरती रोजचे 8 ते 10 अपघात होत आहेत आणि धुळीच्या खूप मोठ्या धुराळाला दोन दुचाकीवरून जाणाऱ्या लोकांना ह्याला सामोरं जायला लागतंय. हवेचं प्रदूषण जे आहे ह्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय आणि त्यामुळे नाशिक महानगरपालिकेच्या प्रशासनाने रस्त्यावरती उतरून सदर विषयाच्या बाबतीमध्ये तातडीने पावलं उचलायला पाहिजे. हे जे काही खड्ड्यांचं मोठं साम्राज्य निर्माण झालेलं आहे, धुळीचं मोठं साम्राज्य निर्माण झालेलं आहे, ह्या दोन्ही विषयांवरती खड्डे जे आहेत फक्त मुरूम टाकून त्यांनी बुजवू नये हे मी वारंवार आजपर्यंत म्हणत आलेली आहे. मुरूम टाकलं की त्याच्यावरनं गाडी गेली की तो मुरूम बाजूला होतो आणि त्याच मुरुमाचा त्रास ह्या दोन चाकीवरून जाणाऱ्या नागरिकांना होत असतो. आणि त्यामुळे पाऊस थांबला की तातडीने अतिशय परमनंट पद्धतीने हे खड्डे कसे बुजवता येतील त्या विषयावरती महानगरपालिकेने लक्ष द्यायला पाहिजे आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांनी देखील आणि जे काही क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट ज्यांच्याकडे असेल त्यांनी खड्ड्यांच्या क्वालिटीवरती लक्ष देण्याची आवश्यकता आहे. जे रस्ते 3 वर्षाच्या आत म्हणजे त्यांचा जो काही डिफेक्टिव्ह लायबिलिटी जो पिरियड असतो ह्या DLP पिरियडच्या आतमध्ये जर रस्ते खराब झाले असतील तर त्या ठेकेदाराची जी काही अनामत रक्कम असते ती जप्त करायला पाहिजे, त्याला ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे. आणि खड्डे बुजवत असताना कोट्यवधी रुपयांचे पैसे आज खड्ड्यांवरती खर्च होत असतात, त्याच्यावरती आज महानगरपालिकेच्या जरी आयुक्तांनी कात्री मारलेली असेल तरी सुद्धा खड्डे बुजवत असताना DLP पिरियडमधले खड्डे बुजवणं ठेकेदाराचं काम आहे आणि क्वालिटी काम करून घेणं हे काम अधिकाऱ्यांचं आहे, प्रशासनाचं आहे. आणि त्याच्यामुळे सदर विषयाच्या बाबतीमध्ये तातडीने नाशिक महानगरपालिकेने लक्ष टाकायला पाहिजे, युद्ध पातळीवरती लक्ष टाकायला पाहिजे आणि नागरिकांना होणारा त्रास थांबवावा.
काही पावसाळ्याच्या आधी पण तुम्ही भेट घेतली होती आयुक्तांची, अधिकाऱ्यांची, पण काहीच झालं नाही.
त्याच्यानंतर त्यांनी अनेक खड्डे बुजवलं असं आम्हाला सांगितलं, परंतु आपण बघतायत की ते खड्डे बुजतात आणि परत ते खड्डे तयार होत आहेत. त्यामुळे अशी तात्पुरती मलमपट्टी नकोय. मी तुम्हाला तेच सांगते की खड्डा बुजवल्यानंतर त्याची देखील क्वालिटी जी आहे ही चेक केली गेली पाहिजे आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाने रस्त्यावरती उतरून काम करण्याची आवश्यकता आहे. ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये धूळ निर्माण झालेली आहे, मॅकॅनिकल झाडू आज महानगरपालिकेकडे आहे, त्या त्या ठिकाणी मॅकॅनिकल झाडूच्या माध्यमातून रात्रीच्या पाळीमध्ये सदरचे रस्ते जे आहेत ते साफ करण्यात आहे.
दरवर्षी रस्ते तयार केले जातात, दरवर्षी ते रस्ते खड्ड्यात जातात. नाशिककरांना प्रत्येक वर्षी पावसाळा नंतरचे सगळे दिवस खड्ड्यांमध्येच काढावे लागतात.
माझी प्रशासनाशी, आयुक्तांशी या विषयात चर्चा झाली आहे. आयुक्तांनी मला सांगितलं की मी आता नुकतीच 6 महिने झालेली आहे, ह्या ठिकाणी रुजू झाली आहे, पण पुढच्या कालावधीमध्ये होणारे जे रस्ते आहेत त्याचं आम्ही क्वालिटी कंट्रोल जे आहे हे निश्चित प्रमाणामध्ये आम्ही त्याच्यामध्ये लक्ष टाकू. आणि सिंहस्थामध्ये देखील आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये शहरामधले जे रस्ते जे खराब झालेले आहेत, हे महत्त्वाचे रस्ते जे आहेत ते आम्ही धरलेले आहेत आणि ते रस्त्यांचं क्वालिटी काम करून घेण्याचं काम निश्चित प्रशासन करेल असा मी आज तरी त्यांच्यावरती विश्वास ठेवू शकतो.
आजच्या तुमच्या पाहणी दौऱ्यामध्ये अधिकारी असणं अपेक्षित होतं, अधिकारी रस्त्यावरच नसतात, त्यामुळे नागरिकांना त्रास होतोय. तुम्ही काही जाब विचारणार आहात की नाही?
नाही, मी आज अधिकाऱ्यांना काही बोलवलेलं नव्हतं, परंतु तुम्हाला सांगते की आता मी अधिकाऱ्यांना इथं आल्यानंतर फोन केलेला आहे आणि अधिकारी आता थोड्या वेळामध्ये इथं पोहोचतील, परंतु ते आल्यानंतर त्यांच्याकडनं हे काम जे आहे, इथं काय प्रॉब्लेम आहे ह्याचा जबाब त्यांना निश्चितच विचारला जाईल. सातत्याने आम्ही बैठका ह्या विषयांवरती घेत असतो. अनेक ठिकाणचे रस्ते जे खराब झालेले आहेत त्याच्यावरती मी प्रशासनाला अनेक पत्र देऊन त्याच्यावरती काम देखील आपण सुरू केलेलं आहे की त्याचं एस्टिमेट करणं असेल, त्याचं टेंडर काढणं असतील विषय. परंतु एकदा रस्ता झाला की त्याची क्वालिटी ही चांगली पाहिजे आणि त्याचे जो DLP period जो आहे त्याच्यामध्ये तो रस्ता खराब होता कामा नये, हे प्रशासनाने पाळायला पाहिजे.